संकुडे वस्ती गावच्या हद्दीत झालेल्या भीषण अपघातानं एकच खळबळ उडाली. या अपघातात तीन गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. हा अपघात reels star म्हणून ओळखला जाणारा प्रतीक शिंदेच्या fortuner गाडीमुळे घडला. 12 सप्टेंबरला सायंकाळी 5:30च्या सुमारास ही घटना घडली. अवघ्या महिनाभरापूर्वीच मोठ्या दिमाखात खरेदी केलेली त्याची fortuner अपघाताचं कारण ठरली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक क्रेटा गाडी महामार्गावरून जात होती. त्याचवेळी प्रतीक शिंदेच्या fortuner नं पाठीमागून जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की क्रेटा पुढे असलेल्या मारुती व्हॅनवर जाऊन आदळली. परिणामी तिन्ही गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अपघातानंतर परिसरात मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आले. या प्रकरणी बिग
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chota pudhari घनश्याम दरोडे आपलं सर्वांचं chota pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काय झालंय, आपलाच मराठी माणूस आपल्या मराठी माणसाचं पाय खेचतो का, हेच प्रश्न मला कळत नाही. कसं आहे, यूट्यूबवर इन्फ्लुएन्सर आणि इंस्टाग्रामला सगळ्यात चर्चेत असणारे प्रतीक शिंदे यांच्या fortuner गाडीचं accident झाला. accident झाल्याच्या नंतर बऱ्याच लोकांनी त्याच्यावरती कमेंट केल्या, त्याला ट्रोल केलं की बरं झालं तुझा माज मोडला, कोणी लई माज करू नये, लई फडफड करत होता. अनेक प्रकारचे लोक त्याला टीका टिप्पणी करत होते, त्याला बोलत होते. पण मला एक सांगायचं मित्रांनो, तो त्याच्या कर्तृत्वाने त्याच्या कामाने मोठा होतोय. आपणच आपल्या मराठी माणसाला साथ नाही दिली तर देणार कोण? आज प्रतीक शिंदेचा गाडीचा accident झालाय, आपण उलटे त्याच्या मागं खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे की दादा काळजी करू नको, तू लढ, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. पण आपणच म्हणतोय तुझा माज मोरडा, असंच व्हायला पाहिजे होतं. मित्रांनो, तो त्याच्या पद्धतीने जगतोय, आपण सुद्धा आपल्या पद्धतीने जगतोय. आज जर त्याच्याबद्दल आपल्या मनात राग असेल किंवा त्याची प्रगती जर देखवत नसेल तर बोलू नका ना तुम्ही, पण डायरेक्ट त्याला मागं ओढू नका, असं माझं मत आहे. काय होतंय मित्रांनो, आपणच आपल्या माणसाची प्रगती थांबवतोय, आपणच आपल्या माणसाला मागे ओढतोय. प्रतीक शिंदे नावाच्या जर व्यक्ती जर मोठा होतोय तर आपण आपली मराठी माणसं म्हणून त्याच्या मागं खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. वेळ काळ प्रत्येकावर येते, वेळ काळ कोणाला विचारून येत नाही. हा त्याच्यावरती आहे म्हणजे आपल्यावरती आहे. बरेच जण या परिस्थितीतून बाहेर सुद्धा आलेले आहेत. तर मला एकच सांगायचं, जर आपल्या मराठी बांधवांवर तर असे प्रश्न, असे संकट जर उपस्थित राहिले, निर्माण झाले, तर आपण सर्वांनी त्याला साथ दिली पाहिजे. आपणच उलट म्हणायचं तुलाही माज केलाय, नीती बघते, हे नाही. ठीक आहे ना, काही शब्द त्याच्याकडून चुकले असतील बोलण्याच्या ओघात, काही लोकांना त्यांनी चॅलेंज केलं असेल, तेही ॲक्सेप्ट करूया. कसंही टाळी एका हाताने वाजणार नाही, पण त्यालाही तेवढाच त्याच्या मागे त्रास असेल, त्यालाही लोकांनी तेवढाच त्रास दिला असेल म्हणून तो असा बोलत असेल. आणि विषय काय आहे, शेवटी तो त्याच्या आईबापाची स्वप्न साकार करतोय ना. मग त्यामुळं जर एखादा तरुण ह्या धंद्यात येत असेल, म्हणजे व्यवसाय करत असेल, गाडी घेत असेल, भलेही त्यांनी जाहिराती करू द्या, काय करू द्या, तो काय करतो ह्याच्याशी तुम्ही भांडू नका. त्यांनी कसं जगायला पाहिजे त्याच्याशी तुम्ही भांडू नका, त्याच्या विचारांशी तुम्ही भांडा. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. प्रतीक दादा, तुझ्याबरोबर आम्ही सर्वच जण आहोत, काळजी करू नकोस. या संकटातून लवकरात लवकर बाहेर येशील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुझ्याबरोबर अख्खा महाराष्ट्र आहे. मराठी माणसांनो, आपणच आपल्या माणसाला मोठं करायचंय हे ध्यानात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.